पुरोगामी महाराष्ट्रात महिलांवर व अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराची प्रकरणं वाढत आहेत. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला पोलिसांचा धाक उरलेला नाही. लहान लहान चिमुकल्या मुलींवर तर कधी दिव्यांग मुलींवर अत्याचाराचे प्रमाण आपल्या महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. हे शासनाला शोभनीय नाही. अशा नराधम विकृत प्रवृत्तीला कायद्याचा धाक राहिलेला नाही. त्यासाठी शासनाकडे ठोस कारवाई करण्याचे धोरण नाही. बदलापूर येथे एका 4 व 6 वर्षाच्या मुलीवर त्याच शाळेतील सफाई कर्मचाऱ्याने हैवानाने लैंगिक अत्याचार करून मानवतेला काळीमा फासणारे कृत्य केले. तर त्याच दरम्यान कळवा ठाणे येथे एका दिव्यांग मुलगी रस्ता क्रॉस करीत असताना एका नराधमाने तिचा विनयभंग केला. तर पुणे येथे नामांकित शाळेमध्ये शिक्षकाने मुलीचा विनयभंग केला. तसेच नालासोपारा, अंबरनाथ येथेही अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाले. रोज अशा असंख्य घटना अल्पवयीन मुलीवर व महिलांवर या पुरोगामी महाराष्ट्रात होत आहेत. तर कलकत्ता येथे आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये ट्रेनी महिला डॉक्टरवर सामूहिक बलात्कार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. कुठल्याही क्षेत्रात महिला व मुली सुरक्षित नसून महिला व मुलींमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या सर्व या घटनांचा श्रमजीवी संघटना जाहीर निषेध करीत आहे. तसेच महिला व मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाविरुद्ध फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये निर्णय घेऊन फाशी द्यावी, अशा आशयाचे निवेदन श्रमजीवी संघटनेने तालुक्यातील शहापूर, कसारा, किन्हवली व वासिंद या चारही पोलीस स्टेशनमध्ये निषेध आंदोलन करून निवेदन दिले. यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी व पुरुष व महिला कार्यकर्त्या मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
साठी संघटना आजपर्यंत काम केलेलं आहे. अनेक घटना या देशामध्ये घडलेल्या आहेत. जेव्हा जेव्हा चुकीच्या घटना घडतात तेव्हा श्रमजीवी ही रस्त्यावर उतरतेच आणि उतरतेच आणि या देशाच्या राज्यकर्त्यांना त्याचा जाब विचारल्याशिवाय गप्प बसत नाही. हे राज्य हे जनतेचं राज्य असलं पाहिजे, कोणाची मुघलशाही लागली पाहिजे. हे मुघलांचं राज्य नाहीये, हे ब्रिटिशांचं राज्य नाहीये. या देशाची लोकशाही जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातात परिपक्व संविधान दिलंय आणि या संविधानाच्या रक्षणासाठी, माझ्या मातेच्या रक्षणासाठी आजही श्रमजीवी संघटना रस्त्यावर लढते, लढणार आणि लढत राहणार.